हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर मी आलेले आहे मंदिरात, तुम्ही बघू शकता. चला तर आज सोमवार आहे, सगळ्यांनी दर्शन करून घेऊया. आणि हा vlog आहे परवाचा, आणि परवाचा पण आहे, आजचा पण आहे. सो इथं तुम्हाला म्हटले होते मी चकले नाही का करणारे साबुदाण्याचे, तर हे आहेत साबुदाण्याच्या चकल्या. खरं तर ते प्रॉपर पडत नव्हते, त्याच्यामुळे असे थोडे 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 पडलेले आहे, तरी असे झालेले आहे. आणि ते साबुदाण्याचे त्या दिवशी पापड केले होते ना, ते पण तुम्ही बघू शकता, छान प्रकारे सुकलेले पण आहेत. आणि चकली मला जास्त करायची होती, त्याच्यामुळं मी ते जास्त केलं आणि पापड एकदम थोडे थोडे केले, तर छान झाले आणि टेस्ट पण एक नंबर आली त्याची. तर खूप छान, मी ते तळून पण बघितले, खूप छान टेस्ट आली. तुम्हाला एक दिवशी मी नक्की दाखवेल. तर अशा प्रकारे ऊन असलं आहे ना, ते एका ह्याच्यामध्ये मस्तपैकी असे सुकले. आणि इथं मम्मीच्या टेरेसवर मी वाळायला टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकता. मम्मीच्या टेरेसवर ते वाळायला टाकलेले आहेत. आणि बरं झालं आईचं टेरेस आहे, मग काय पण आपण करू शकतो. आणि एवढंच केलं मग, कारण मम्मीला जायचं होतं आता गावाला, त्याच्यामुळे एवढंच केलं. अजून बटाट्याचे किस, बटाट्याचे हे वगैरे करणार होतो.
हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. तर आता जस्ट जस्ट नाही मंदिरातून जाऊन आले, मग इतका थकवा आला की झोपले आल्यावर. त्या मंदिरात जाण्यासाठी पण आमचे इतक्या भांडणं, काय सांगू मी तुम्हाला. माझ्या नवऱ्याला इम्पॉर्टंट आधी बाहेरचं आहे आणि मग घरातलं आहे. त्याला बाहेर जायचं असतं, सतत त्याचं बाहेरच असतं, काय काम असतं काय माहिती. तर दीर आलेला आहे, तुम्हाला तर माहिती आहे. मग प्रॉब्लेम असा झाला, मी तयार बियार होऊन बसले, नाश्ता बिष्टा सोडून दिला. म्हणलं आधी तयार व्हावं आणि त्याला उशीर होतोय, पटकन जावं. तर मी तिकडं जाऊन बसले, माझ्या आईकडं जाऊन बसले, हा येईल, दीर येईल. तर आमच्या शाने माणसाने त्याला फोन करून सांगितलं, तू जा बाबा कामाला, तिला मी घेऊन जातो. म्हणजे मी माझा नाश्ता सोडला, मी माझं सगळं खायचं प्यायचं सोडलं, मी माझं काम सोडलं, मी तयार होऊन मी गेले तिकडं. आता चला सगळं घेतलं आणि जायला निघाले. तर या माणसाने काय केलं आहे की भावाला फोन करून सांगितलं, तू जा गाडी घेऊन, मी जातो तिला घेऊन. आणि हा बाबा 1 वाजता आला, 1-1:30ला. मग आंघोळ ह्यानी केला, आंघोळ वगैरे केला. मग त्याच्यानंतर हा म्हणजे आमच्या वेळेचं काय महत्त्वच नाही आहे. मग हे असे उद्योग ह्यांचे चालत राहतात. मला इतका राग आला, मी काय सांगू, माझ्या डोक्यात असे ना किडे वळू, खरंच मला इतकं डोकं माझं फिरलं आहे. आणि आज सुट्टी आहे त्याला, तरी तो आज घरी नाही आहे, तो बाहेरच फिरायला लागला आहे. तर ह्या अशा काही चालल्यात आमच्या घरात गोष्टी. आणि काय बोललं की पारा असा वरती चढतो पार, आणि चल उशीर होईल, चल, आले आले घाई करायची, चिडचिड करायची, म्हणजे चुकी ह्याची आणि दोष सगळा मला द्यायचा. म्हणजे सगळीकडे आम्हीच आमची मारलेली आहे, काय सांगायचं आता.
लय बेकार अवस्था झाली आहे. किती काही करा पण कुणासाठी काय त्याची एवढीशी सुद्धा किंमत नसते. काम सगळं सोडून नाश्ता बिष्टा, मला नाश्ता नाही भेटला ना माझं डोकं हलतं. अच्छा बाबा, मी काम केलं, सगळं केलं, नाश्ताही थोडा केला होता, पण मला पण वेळ, आता माझं काम सगळं तसं पडलं आहे, मला काहीच करू वाटत नाही. असं वाटतं गुंगी आली आहे सारखी झोपीची, काहीच करू वाटत नाही. सगळं रुटीन खराब झालं, सगळं रुटीन पूर्ण खराब झालं. आता काम तिथं करायचं आहे, आता संध्याकाळी अजून जेवायला येतील आणि त्यांच्यासाठी जेवणही रेडी करा. डोकं असं माझ्या काय सांगू मी, म्हणजे ना ह्यांच्यासाठी किती ॲडजस्ट करायचं हे मला माहिती नाही. आज याला सुट्टी आहे तरी मित्राकडं गेला आहे, त्या मित्राला कोण नाही. अरे त्या मित्राला कोण नाही आणि मला कोण आहे? त्या मित्राला कोण नाही, त्याला ॲडमिट करायचं. अच्छा समजू शकते, ॲडमिट करून आला, सगळं करून आला, यायचं ना घरी निघून. हां, हा तिथं बसलाय जाऊन. डोकं. आणि आम्ही एवढं समजून घेऊन पण कुत्र्या, मला इतकं टेन्शन आलं ना, लोकांच्या शिव्या खायच्या, ह्यांच्या घरच्यांच्या शिव्या खायच्या, करून ते करून अजून मला इकडून तिकडून बोलण्या बसतात ह्यांच्या. अशी ह्याचे गुण आणि हे ते नाही ह्यांना माहिती सगळ्यांना. आणि बोलायला तर एक नंबर असे पुढे असतात ना सगळेजणं, जसं काय मीच पाप केलं आहे सगळ्यांचं, असं असतं यांचं. तर असं काहीतरी आहे आत्ता. आणि तुम्ही बघितलं असेल 2 दिवस आईकडे होते, मग 2 दिवसाचं एकदाच हे लोकं काढतात ते. झोप पण पूर्ण रुटीन खराब झालं, मला काहीच करायची इच्छा नाही. सकाळी इडली वगैरे केली होती, ते इडली खाऊन तर अजून त्रास होतो, त्रास होतो म्हणजे लईच असं पूर्ण हेच होतं, अंगात काही जीव नसल्यासारखं. काम एवढं सारं पडलं ना, मी सांगू शकत नाही, इतका राडा पडला मला दाखवूसुद्धा वाटत नाही आहे, इतका राडा पडला आहे घरात. म्हणजे समजून घेणं, किती समजून घ्यावं, एखाद्याची कॅपॅसिटी किती असते समजून घ्यायची, तरी यांना काहीच कळत नाही, काय करावं काय नाही, मला काहीच कळत नाही. तर असं काहीतरी होतं. मम्मी पण आता त्याच्या पण सुट्ट्या संपतील, आता धीर आला म्हणल्यावर घरी यावंच लागेल जेवण बिवण करून द्यायला. लय हालत बेकार आहे यार. एखाद्या माणसाला समजून घेतलं तरी तो म्हणतो, आणि रागाने बोललं तर म्हणतो हळू बोल, राग कशाला करती, आणि म्हणे मी जोरात बोलते. जर त्या माणसाला 2-3 वेळा सांगून सुद्धा जर तो माणूस ऐकत नसेल तर मग जोरात बोलणार नाही तर का हळू आवाजात कानात जाऊन बोलू का कोणाच्या मी? तर हे लोकं म्हणजे असे, ह्यांची काय मला माहिती नाही यांचं काय आहे की जोरात बोलतात. आज यांच्या कामी येतोय ना आम्ही, तरी उद्या आम्हाला किती बोलणार आहे हे मी तुम्हाला नक्की नंतर सांगेल.
लई म्हणजे बेकार अवस्था. इथून तिथून माझीच व्हायला व्हायला लागली आहे. इथून तिथून मलाच बोलणी बसणार, इथून तिथून ह्यांच्या घरचे मलाच बोलणार. बस आता कॅपॅसिटी संपली, आता नाही होणार सहन मला. आता जिथं थेट बोलणार ना तिथं थेट बोलणार मी. आता इतके दिवस शांत बसले, आता मी नाही शांत बसू शकत, बिलकुल नाही. ह्या घरच्या गोष्टींनी आहे ना मला डोक्याला टेन्शन यायला लागलं ना. तुमच्या लेकाचं काही कुठल्या गोष्टींनी मला हे काय म्हणतात त्याला support. आणि परत त्याच्यानंतर काय बोलायला गेलं की जोरात बोलती, हे जाऊन तुम्ही त्यांच्या घरच्यांना सांगणार, हे करणार. आता नाही चालणार हे सगळं. डोक्याच्या वर पाणी गेलेलं आहे. आता नाही घाबरत मी आता, बिलकुल नाही. खूप झालं यांचं. चला गाईस, हे रोजचे रामायण तर माझ्या आयुष्यात चालत राहतील. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.